आता माझा हुकमाचा एक्का काढावाच लागणार. एका मिनिटात अर्णव आणि इंदुरी जिलेबी स्वप्नातून वास्तवात येतील.
बंद कर असं तिला खाणाखुणा करून सांगत असतो. तेव्हा इथे अर्णव आता डोक्याला हात लावून बसलेला असतो. तेव्हा ईश्वरी त्याच्याकडे बघत असते आणि हसत असते. तेव्हा अर्णव म्हणतो, हसायला काय झालं? तेव्हा ईश्वरी म्हणते, सर सॉरी सॉरी सर, पण तुम्ही असे बसलात ना तर तुम्ही खूपच जास्त फनी दिसताय सर, तुमच्याकडे बघून हसायलाच येते. तेव्हा अर्णव तिला इथे आता फुलं फेकून मारतो, फुलांच्या पाकळ्या फेकून मारतो आणि म्हणतो, गप्प बस, अजिबात इथे मला हसायचं सुद्धा नाही. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे राकेशने लावण्याला फोन केलेला असतो. तेव्हा लावण्या म्हणत असते की जीजू इतक्या रात्री फोन केलात? तेव्हा राकेश म्हणत असतो की तुला काही त्रास द्यायला फोन केलेला नाहीये, खरं तर बातमी तुझ्या इथे फायद्याची आहे म्हणून तुला फोन केलाय. तेव्हा लावण्या म्हणते, जीजू काय बोलायचंय तुम्हाला, बोला बरं. तेव्हा राकेश म्हणतो, लावण्या मला खरं खरं सांग, तुझं अर्णववरती खरं प्रेम आहे की नाही? अर्णव तुला तुझ्या आयुष्यामध्ये हवाय ना? तेव्हा लावण्या म्हणते, हे काय विचारणं झालं, मला AR माझ्या लाईफमध्ये हवाय म्हणजे हवाय, ॲट एनी कॉस्ट. तेव्हा राकेश म्हणतो, म्हणूनच तुला मी फोन केलाय. तुला माहिती आहे का त्या ईश्वरीने काय केले? ईश्वरीने इथे आजची नाईट अर्णवसाठी आणि तिच्यासाठी खूपच स्पेशल व्हावी म्हणून इथे संपूर्ण तयारी केलेली आहे. तर इथे अर्णवसाठी ही नाईट स्पेशल करण्यासाठी तिने रूममध्ये डेकोरेशन वगैरे केले, अर्णवसाठी फुलं वगैरे मागवली आहेत. म्हणजे मला तर वाटतं की आज इथे त्यांची स्पेशल नाईट असणार आहे आणि जर ही नाईट त्यांची साजरी झाली तर अर्णव तुझा कधी होईल असं मला तरी वाटत नाही. त्यामुळे तुला जर तुझं प्रेम वाचवायचं असेल तर तू आत्ताच्या आता इथे ये आणि हे सगळं थांबव. तेव्हा लावण्या म्हणत असते की मी असताना हे कधीच शक्य होणार नाही, AR फक्त माझा आहे आणि तो माझाच राहणार. 0 मिनिटामध्ये मी आता तिथे पोहोचते. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे वल्लरी आता आतुरतेने वाट बघत असते की कधी एकदा लावण्या येते. फायनली इथे लावण्या आल्यानंतर वल्लरी म्हणत असते, काय गं लावण्या, कधीचा फोन केलाय तुला आणि इतका उशीर लावलास यायला? तेव्हा लावण्या म्हणत असते, मी इथे बाय रोड माझ्या कारने येत होते, इथे प्लेनने नाही आणि ट्रॅफिक लागलं, त्याला मी काय करू, ट्रॅफिकमुळे मला लवकर येता आलं नाही, त्यात माझी काय चूक आहे? तेव्हा वल्लरी म्हणते, बरं बरं ठीक आहे, इथे रागराग करून आता काही होणार नाहीये, जे काही करायचंय ते तुलाच करायचं आहे, पण शांत डोक्याने करायचं आहे. तेव्हा लावण्याला तिथे बघून राकेश म्हणतो की लावण्या, तू तुझ्या प्रेमासाठी इतक्या रात्री का होईना पण इतक्या लवकर आलीस ते बघून मला खरंच खूप आनंद झाला. या सगळ्यावरून एक गोष्ट लक्षात आली की तुझं अर्णववरती मनापासून प्रेम आहे आणि मलाही तेच वाटतं की अर्णवच्या आयुष्यामध्ये तुझ्यासारखी सुंदर आणि इथे इंडिपेंडेंट मुलगी हवी आहे जी त्याच्या बरोबरीची असेल, इथे ईश्वरी नाही. त्यामुळेच तुला फोन करून इथे बोलवलेलं आहे. तेव्हा आता जे काही करायचंय तुलाच करायचं आहे. तेव्हा वल्लरी म्हणते, पण आता काय करणार आहेस तू, अर्णवला काय सांगणार आहेस? तेव्हा इथे लावण्या म्हणत असते की ARला मी सांगणार आहे.